तर जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. बांधवांनो, गेल्या 3-4 दिवसांपूर्वी या म्हाताऱ्याचं एक स्टेटमेंट आलं की बाबा माझ्या मिशाचं केस पण जरांगे पाटील नाहीत, जरांगे पाटलाची काही पात्रता नाही, जरांगे पाटलाची काही लायकी नाही, जरांगे पाटील कोणत्या खेचीमुळे आहे हे आम्हाला माहिती नाही, किंवा जरांगे पाटलांवरती तोंडसुख घेण्याचं याचं प्रत्येक वेळेचं आता नाटक झालेलं आहे. सर्वप्रथमतः हा म्हातारा नेमकं कोण आहे, याची काय अवकात आहे, काय लायकी आहे, काय पात्रता आहे, ते ह्या व्हिडिओमध्ये मी पुराव्यानिशी म्हणतोय मी ते एक्सप्लोअर करणार आहोत. ते तुम्हाला दाखवणार आहे मी की याची नेमकी अवकात काय आहे, पात्रता काय आहे, हा कुठला आहे, कोण आहे, याच्या घरचे याला नेमकी कशी वागणूक देतात, घरचे लोक याला कसं बघतात, याच्या सुनांच्या लेकांच्या नजरेमध्ये याची नेमकी काय इमेज आहे आणि याच्या भागामध्ये एकंदरीत हा कसा आहे, तर हे एकंदरीत मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हा म्हणतोय ना जरांगे पाटील माझ्या मिशाचं एक केस पण नाही, तर आता याची अवकात तुम्हाला दाखवतो. <clears throat> यानं याच्या अगोदर पण पाटलांनी बाया नाचवल्या, पाटील कसे मुजर आहेत, कसे माजलेले आहेत, पाटील कसे बायांच्या नादामध्ये त्यांनी कशा जमिनी विकल्या, कसे पाटील लोक भिकारी झालेत, आता कसं ते मराठा आरक्षण मागायला लागलेत, भीक मागायला लागलेत, यांच्यापेक्षा भिकारी बरे, इतक्या खालच्या लेवलला जाऊन हा हरामखोर याच्या अगोदर बोललेला आहे. तोच आहे हा जो ज्याचं मागं व्हिडिओ <clears throat> viral झालते की पाटलांनी बाया नाचवल्या, बंडलचे बंडल उधळले, हाच तो हरामखोर दळभद्री म्हातारा आहे. आता याचा जर परिचय जर का द्यायचा झाला तर हा सराटी आंतरवालीजवळ एक छोटंसं गाव आहे, नालेवाडी नावाचं गाव, त्या नालेवाडीचा हा रहिवासी आहे. दुसरी गोष्ट अशी की हा वारंवार ज्या जरांगे पाटलांवरती किंवा राजेश टोपेंवरती टीका करतो, त्या राजेश टोपेच्याच त्या साखर कारखान्यावरती ऊस तोड कामगाराचं काम हा म्हातारा करतोय, <clears throat> नाही का. आता यांना ते स्टेटमेंट दिलं तर पाटलांनी बाया नाचावल्या वगैरे, मग आमच्या पोरांनी एक त्याच्या घरी गेले पोरं, त्याला विचारायला, जाब विचारायला की बाबा का तू असं बोलला, तुझ्याकडे काय पुरावे आहे? आणि दुसरी गोष्ट अशी की हा बोलताना मागे बोलला होता की पाटलांनी बाया नाचवल्या, त्याचे माझ्याकडं माझ्या फोनमध्ये घरी फोटो आहे म्हणे, आणि काय व्हिडिओ आहे का काय काय बोलला काय माहिती. अरे त्यावेळेस ज्यावेळेस जे तमाशात किंवा तू म्हणतोय बाया नाचवल्या, त्या ज्या गोष्टी पहिल्या घडायच्या त्यावेळेस तर मोबाईल नव्हते. मोबाईलची क्रांती आत्ता झाली आणि ह्या 10-5 वर्षामध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत मोबाईल पोहोचला. अरे तू जी साल्या बटनाचा फोन ते 400-500 रुपयाचा फोन वापरण्याची तुझी लायकी नाही, तुझी अवकात नाही, आणि तू म्हणतो माझ्या फोनमध्ये फोटो काढले म्हणजे काय? अरे <clears throat> तू तुझ्या नेत्याचा एक का उदो उदो करतोय? <clears throat> तुझा नेताच काय झाल्या, तूच काय तुझा नेता लायकीचे नाही तुम्ही. तुम्ही फक्त प्रसिद्ध होण्यासाठी आणि लोकांमध्ये बाबा तुमची ओळख वाढावी, तुमची हवाबाजी व्हावी याच्यासाठी तुमचा हा उद्योग सगळा चालू आहे. आता याला त्यावेळेस यांना ज्यावेळेस ते विधान केलं त्यावेळेस त्याला फोन केला बघा. आता आम्ही तुम्हाला त्याची लाईव्ह रेकॉर्डिंग दाखवतो. <clears throat> आता विधान केलं ना तुझ्या गांडीत दम आहे का? तू विधान केलंय ना मराठ्यांच्या विरोधामध्ये, ज्यावेळेस तुला जाब विचारायला पोरांनी फोन केला त्यावेळेस तू काय म्हणतो की तो मी व्यक्ती नाही आहे, माझा आणि त्या याचा काही संबंध नाही आहे, तुम्हाला चुकीचे नंबर दिलेले आहेत <clears throat> वगैरे वगैरे यांना अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बोलला. हा मी नाहीच आहे म्हणे भाऊ, तो मी गरीब माणूस आहे, <clears throat> मी वडीगोद्रीमध्ये गावडे म्हणून एक गृहस्थ आहे त्यांच्याकडे मी कामाला आहे, असा हा त्या रेकॉर्डिंगमध्ये बोलतोय. तुम्हाला आता रेकॉर्डिंग ऐकू घालतो मी त्याची. <clears throat>
रवि सर्कल आपका स्वागत करेगा पूरे 11,000 welcome bonus के साथ.
म्हणलं तुमच्या 10-15 जणांच्या गावामध्ये तुमचा नंबर सेव्ह आहे, त्यांच्याकडून तुमचा नंबर
कोण्या गावात?
त्या नालेवाडीमध्ये.
साहेब तुम्ही कुठले येत?
आम्ही जालन्याचे येत.
तुम्ही काय करा, येऊन पहा इथं. मी पेट्रोल पंपावर इथं शेण काढतोय त्या काळ्याचं. या मी इथंच आहे.
पण
या कोण आहे? मी नालेवाडीचा आहे का कुठाला आहे? कोणी कोणाचे नंबर द्यायचे एकूणाला दावचायचं. मी बी तुमचाच आहे, याचा विचार करा फक्त.
हा पा माधुरचोद हाच म्हातारा आहे तो. तो हा याच्यामध्ये म्हणतोय की मी शेण काढायला आहे, वडीगोद्रीमध्ये आहे आणि मी तुमचाच आहे. म्हणजे साल्या तू तुझी ना तुझ्या ज्यावेळेस मराठ्यांनी तुला जाब विचारण्यासाठी तुझ्या घरी जावा पोरं आलते का त्यावेळेस तू उसात लपून राहिला. तुला फोन केल्याच्या नंतर अशा पद्धतीचे तू उत्तर देतोय मी तुमचाच आहे, म्हणजे तू जात बदलली हरामखोरा तुझी. फक्त या ठिकाणामुळं ही तुझी अवकात आहे. हा तू जात बदलणार तू हरामखोर आहे, तुझी ही अवकात आहे. लाईव्ह दाखवतोय, लाईव्ह ऐकाय मित्रांनो, तुम्ही पुढं ऐका आता.
लक्ष घ्या साहेब, तुम्ही जवळ या आणि मग बघा तुम्ही काय आहे, कोण आहे काय आहे. तुम्ही उगा नुसते नंबर दिले कोणी म्हणून त्याच्यावर काही बोलू नका.
नाही नाही, तुमचा हिडो तुम्ही काल बोलले का नाही मराठा समाजाला भिकार?
अहो मी काय सांगतो, बोललाय कोण समोर आल्यावर कळन तुम्हाला माणूस कोणता आहे काय आहे. याच्यावर जर जवळ या तुम्ही, जवळ आल्यावर कळन.
आता तुमचा आवाज सांगतात लोक, तुमच्या तुमची सून.
हा आता तुमच्या आवाजासारखा आधी एक जणाचा फोन आलाय, आवाज तेच तसंच म्हणत होता. मग आता मी म्हणायचं काय तुमचा आवाज त्याच्यासारखा आहे, तुम्ही डबल लावता म्हणून.
अहो त्योच नाही, त्योच नाही, तुम्हाला महाराष्ट्रातून.
हा तोच म्हातारा आहे, याला एकदा चांगलं निरीक्षण करून बघा. हा तोच बटुळे आहे.
त्याचा आवाज मॅच होतोय, त्याच्या सगळ्या गोष्टी या सगळ्या मॅच होत आहेत, परंतु हा त्याची ओळख लपवतोय, त्याची जात लपवतोय, त्याची जात बदलून सांगतोय. हा, आणि त्याच्यामध्ये हा इतका दळभद्री, इतका खालच्या लेवलचा माणूस जरांगे पाटलांवरती टीका करतोय. अरे काय तुझी लायकी रे या बटुळ्या, तू चाल्या त्या धाब्यावरती फक्त दोन मटणाचे तुकडे आणि एक देशी क्वार्टरच्या लांगुळ चालन करणारा तू, तुला काय फक्त मित्रांनो याचा विषय काय आता, हे तोंडामध्ये जरा मुज्जर आहे नाही का, तोंडा काय म्हणतात ना आपल्या आमच्या गावंढळ भाषेत एक म्हण आहे, तोंडात बळण हातात केळ, असा विषय असा प्रकार या म्हाताऱ्याचा आहे. आता हा कसं आहे, थोडं त्याचे व्हिडिओ वगैरे चालले त्या पाटलांनी नोटा उधळ्या वगैरेच्या, तेव्हापासून हा फोकसला आला. तर मग ह्या आता ओबीसीचे जे स्वयंघोषित सध्या नेते आता काही जन्मलेले आहेत ते काय करायला लागले, याला <clears throat> सोबत घेऊन फिरतायत, चला तोंडी लावायला देईन भाषण, काहीतरी तोंड सुख घेईन जरांगे पाटलावरती, ह्या उद्देशानं फक्त याला जेवणावर <laughs> फक्त जेवणावरती याला सध्या या लोकांनी सोबत ठेवलेलं आहे. यांचं ज्यावेळेस काम भागल, यांचं जेव्हा यायला काहीतरी भेटल किंवा यांचा उद्देश साध्य होईल त्यावेळेस त्याच्या गांडीवरती, या म्हाताऱ्याच्या गांडीवरती लाथा मारूनच याला काढल्या जाईल, इतकं तर पक्क आहे नाही का. याचं <clears throat> घरचं तुम्हाला सांगतो बॅकग्राऊंड. आता याच्या घरी पोरं गेले, याच्या घरी त्यावेळेस लय मोठे पोरं गेले ते आपले मराठा समाजाचे. अरे याचं पोरग सुना ज्या होत्या ना घरी पोरंदे, ते म्हणे बाबा, तो म्हणे बाबा हो तुम्ही काही या आमच्या घरी येऊ नका म्हणे, आम्ही याला कदरलेलो म्हणे या म्हाताऱ्याला, असं याच्या पोराचं म्हणणं होतं, सुनाचं म्हणणं होतं. हा काही हा असाच उचापात्या करतो म्हणे, याचे भांडणं लाव, त्याचे भांडणं लाव, याची चुगली कर, याची खोडी कर, असे धंदे या म्हाताऱ्याचे आहेत. हे शब्द आम्ही आमच्या डोळ्यांना बघितले आणि कानानं ऐकलं सुद्धा प्रत्यक्षात जाऊन त्याच्या नालेवाडी गावामध्ये. अशी याची इमेज आहे, इतका थर्ड क्लास गृहस्थ हा आहे. त्यानंतर पोरांनी याचा शोध सुरूच ठेवला त्यावेळी. तर हा मध्ये याला एका ऊसाच्या एका माळ्यामध्ये एका आखाड्यावरती या म्हाताऱ्याला लपून ठेवलं होतं. त्यावेळेस भेव होतं त्याला की बाबा हे ठोकतेन हाणतेन, हा म्हातारपणी आपल्याला मोडतोड जर झाली तर आता जुटणार नाही आपल्या हाडकं. ह्यो तिकडं झक मारली ना कुठं परळीला, एका ऊसाच्या शेतामध्ये एका आखाड्यावरती हा लपून राहिला. नंतर वडीगोद्रीचं आंदोलन सुरू झालं, त्यावेळेस तिथं हा त्या आंदोलनात येऊन बसला. काहून याला माहित होतं याच्यासारखी सेफ जागा नाही, आपल्याला कुठून पण हुडकून आणते आणि ठोकून काढते मराठे. त्याच्यामुळं हा लपत लपत आता पण फिरतोय. आणि तू जरांगे पाटलांची लायकी काढतो, लायकीत राहायचं चड्डीत राहायचं हरामखोरा. ज्या वेळेस जरांगे पाटील हे शांततेचं आंदोलन ज्या वेळेस जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत चालू आहे, ज्यावेळेस मराठे हे आक्रोश करते ना राज्यभरामध्ये, मराठ्यांचा उद्रेक ज्यावेळेस उफाळत ना, त्यावेळेस 100% तुझा कार्यक्रम म्हणजे तुला हा व्हिडिओ पाहणाऱ्या ज्या कोणाला या पुराव्यावरती किंवा माझ्या बोलण्यावरती जर का काही संशय असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचा व्हॉट्सअप नंबर कमेंट करा. तुम्हाला याची पूर्णच्या पूर्ण रेकॉर्डिंग जी आहे ती सगळीच्या सगळी रेकॉर्डिंग मी तुम्हाला तुमच्या पर्सनल व्हॉट्सअपवरती सेंड करीन, वेळेत वेळ काढून सेंड करीन. तुम्हाला जर का पुरावा लागत असेल तर. ही अवकात, लायकी, पात्रता या म्हाताऱ्याची आहे. त्याच्यामुळं बटुळे, आतापर्यंत तू जे तोंड सुख घेतलंय ते घेतलंय, इथून पुढं जर तू जर का आता असं जर का भुकत राहिला ना तर पिसाळलेल्या कुत्र्याचा कसा बंदोबस्त करायचा हे आम्हा मराठ्यांना चांगलंच माहिती आहे, नाही का? जय शिवराय.